ही अनोखी गाठ, लेखिका स्नेहलता गाडे, भाग 16. रात्र सरली, दिवस उगवला आणि आता निदान त्या रंगीत पोपट, काळतोंड्या किंवा मग जनगणनावाला जे काही असेल त्याच्याकडून काहीतरी माहिती मिळेल म्हणून थोडासा का होईना आनंद झाला होता. नेहमीपेक्षा जरा लवकरच ती कामाला लागली होती. लवकर हॉटेलला निघून जायचं हा विचार करून आज हात पटापट चालत होते. तर काल त्रिलोक आणि जॉन नसल्याने चार्ली ऑफिसमध्येच होता. कामाचा लोड जास्त असल्याने तो काही आरोहीच्या घराकडे फिरकला नव्हता. आपली माणसं तिच्या घराबाहेर उभी होतीच आणि त्यांच्याकडून तरी त्याला काही खास कळलं नव्हतं. आता महाभारत झालं आणि याला माहीतच नाही. पण आज सकाळी त्याने हॉटेलला जाण्यापूर्वी एकदा स्वतः जाऊन यावं हा विचार केला आणि आरोहीच्या घराकडे निघाला. गाडी जरा दूर उभी करून चार्ली चालतच त्यांच्या घराकडे निघाला. थोडं अंतरावर उभ्या असलेल्या आपल्या माणसांशी तो बोलत होता. सगळी अपडेट त्याला आज द्यावी लागणार होती. काल त्रिलोक ठीक नसणार हे माहीत होतं म्हणून त्यानेही कॉल केला नव्हता. पण आज तो फोन करणार हे माहीत होतं म्हणून आधीच सगळं विचारून घेत होता. चल लवकर, तुझं काम करून मी तशीच कॉलेजसाठी निघून जाईल. परी आरोहीचा हात पकडून घाईतच पायात सँडल घालत बोलते. काळी मांजर आडवी जाण्याआधी तिला तिथून निघायचं होतं. आई, या दोघी बघ निघाल्या, बोललं आईचं कार्टं बोललं मध्येच. तशी दणदण पावलं टाकत आली आपली नाजुका. ए कुठं, घरात बसायचं नीट. तुला जायचं तर जा कॉलेजला, ही कुठंच जाणार नाही. जावई बापू येणार आहेत भेटायला, लग्नाची खरेदी करायची आहे, गप घरात बसायचं. नाजुकाने आरोहीकडे नजर टाकत सांगितलं. झालं, पुन्हा तिचे अवसान गळाले. लगेच डोळे भरून आले. घे बाई, तू रडून घे. डॉनची बायको होणार की जॉनची हेच मला कळत नाही. तिची नोकरी, आपला बाप नाही बसला तिथे जे तिला लगेच सुट्ट्या देईल. परी आपला राग कंट्रोल करत बोलते.
दिप्या सकाळीच सांगून आला तिथं की ती आजपासून कामाला नाही येणार म्हणून. काही गरज नाही आता ती फडतूस नोकरी करायची. जावईबापू कमावतात पैसे, फक्त त्यांना खुश ठेव म्हणजे झालं. तसं नशीब दळभद्री आहे तुझं, तरी बघ जमतं का काही. नाजुका तिरकस हसत पुन्हा आत निघून गेली. काय रे, सकाळी उठून हागायलाच हॉटेलमध्ये गेला होता का? कोणी सांगितलं होतं चोंबडेपणा करायला? परी आता जवळजवळ त्या आपल्या भावावर धावून गेली होती. परी, आरोहीने लगेच तिला सावरलं, कारण त्याला काही बोललं की लगेच त्यांचा उद्धार होणार होता. तू चल, काय होईल ते बघू. परीने आरोहीचा हात पकडला आणि तिला घराच्या बाहेर चालायचा इशारा केला. आरोहीने एकदा आत नजर टाकली आणि एकदा परीने पकडलेल्या हाताकडे. नक्की काय करावं हेच कळत नव्हतं. कधी अशी स्वतःच्या मर्जीने जगलीच नव्हती. आईविना वाढलेली पोर ती, सतत दबावाखाली वाढलेली होती. असं सगळं सोडून जाणं कसं शक्य होतं? चार पावलं लगेच मागे झाली. आपलं मागे घेतलेलं प्रत्येक पाऊल आपल्याला त्रिलोकपासून दूर करणार हे माहीत असताना ती मागे झाली होती. नव्हतंच मन धजावलं बगावत करायला. ताई, आत्ताच विचार कर. आयुष्यभर रडत बसून त्या जाड्याच्या लेकरांची आई बनून त्याचं घर सांभाळत बसण्यापेक्षा त्या हँडसमची बायको होऊन तोऱ्यात मिरव. परी पुन्हा तिला सत्य परिस्थितीची जाणीव करून देत बोलली. पण नाही, ही बिनडोक कार्टी काही ऐकायला तयारच नव्हती. परी, असं कसं सोडून जाऊ? बाबांना काय वाटेल? ते अजून माझा राग राग करतील. आपल्या डोळ्यात आलेलं पाणी अडवून नजर खाली झुकवत बोलली. ताई, जे तुला कधीच प्रेम करू शकत नाही त्यांच्यासाठी तू स्वतःचं आयुष्य का खराब करून घेते? चल, आपण जिजूंना सगळं सांगू. परी पूर्ण प्रयत्न करत होती तिच्या डोक्यात प्रकाश पाडायची, पण नाही. ही बाई आपल्या डोक्यातले सगळे फ्यूज बंद करून बसली होती. परी, त्यांचं लग्न झालं असेल तर काय असेल माझं भविष्य? आता तिला त्याचं लग्न झालं की नाही हेही माहीत नव्हतं. मग असं कसं घर सोडून जाणार होती? बाई, नाही झालं त्याचं लग्न. अख्खा तुझाच आहे तो.
देवा, म्हणजे हा पण एक विषय आहे का? प्रेम करताना पण असं कसं डोळे झाकून केलं गं? ताई, परत एकदा विचार कर. परी तिचा हात हातात घेऊन बोलत होती. आता जे माझ्या नशिबात असेल तेच होईल. इतकं बोलून ती आत गेली. जो आपलं आणि दुसऱ्यांचं नशीब स्वतःच्या हाताने लिहितो त्याची प्रेयसी मात्र नशिबावर विश्वास ठेवून रडत बसली होती. अवघड होतं त्याचं. परी चिडून घरातून निघाली. असं आपल्या डोळ्यांनी आरोहीचं नुकसान होताना पाहत बसणार नव्हती. काहीतरी करावं लागणार होतं. घरापासून थोडं दूर आली की समोर चार्ली दिसला. काळा रंग नसला तरी त्या पांढऱ्या बगळ्याला तिने लगेच ओळखलं होतं. ओ मिस्टर, तिने जवळ जात त्याला आवाज दिला. त्याने नजर वळवून एकदा तिच्याकडे पाहिलं आणि आता त्याची धकधक वाढली. डोळ्यांमध्ये लाल लाल हार्ट गोल गोल फिरत होते. त्याचे रंगीत केस जणू गाण्याच्या तालावर भांगडा करू लागले. दिवसा त्याला चांदण्या दिसू लागल्या. परीला पाहून कानात गिटारची धून ऐकू येत होती. एकसारखी आपली मान इकडून तिकडे फिरवत तो तिलाच पाहत होता. ओ दादा. बाई बाई ग, तिने त्याच्या दिलचे 100 तुकडे केले होते. दादा ऐकताच आकाशात उडणारा तो धापकन खाली आपटला होता. दादा, पुन्हा तोच शब्द उच्चारून त्याने तिच्याकडे पाहिलं. परीने हो मध्ये मान हलवली. नजर वळवून गालात हसत होती. त्याला स्वप्नाच्या जगातून तिने पाय खेचून खाली आपटलं होतं. बाई ग, आपला चार्ली आता तिच्याकडे रडत पाहत आपल्या हृदयावर हात ठेवून तिला पाहत आता चालू लागला. अजून थोडा वेळ थांबला असता तर इथेच त्याचा जीव गेला असता, म्हणून निघाला कडेकडेने. बावळट. परीने आपल्या डोक्यावर हात मारून घेतला. अहो ऐका तरी, ते तुमच्या बॉसचा नंबर हवा होता. अहो दादा ऐका तरी. परी त्याच्या मागे पळत त्याला बोलत होती. बाई, प्रत्येक वेळी दादा नको ग बोलू, बिचारा वेडा होऊन रस्त्यावर फिरेल की. माझ्याकडे नाही. त्याने जरा रागातच तिला बोलून पुन्हा पुढे निघाला. तिचा राग आला होता. थोडं पण त्याचं मन जाणून न घेता त्याला दादा बोलून मोकळी झाली होती.
असं बोलू नका, त्यांच्याशी बोलणं नाही झालं तर अनर्थ होईल. परी आताही त्याच्या मागे पळत त्याला समजावण्याचा प्रयत्न करत होती. आता तो जरा थांबला. काही झालं तरी त्याच्या बॉसचा विषय होता, ऐकावं तर लागणार होतं. आपलं दुःख बंद करून त्याने हृदयाच्या कप्प्याला बंद करून टाकले. काय झालं पटकन बोल. चार्ली आता गंभीर होत बोलला. परीने जे झालं ते सगळं त्याला सांगितलं. माणूस विचित्र होता पण कामाचा वाटला तिला. आईच्या गावात, हा तर लफडा झाला. तुझ्या आईच्या? चार्लीने आता डोक्याला हात लावून घाबरून बोलला. पण त्याच्या आईच्या पुढे काही बोलायच्या आत समोर उभी असलेली फटाकडी बोलली. ए, तोंड सांभाळून ठेव, नाहीतर कोणाला तोंड दाखवायच्या लायकीची नाही ठेवणार. परी त्याला बोट दाखवत रागात बोलली. त्याने खालून वर एक नजर पाहिलं तिला. म्हणजे तिला एका फटक्यात तो आडवा करू शकला असता आणि ही त्याला टशन देत होती. अगदी त्याच्या तोडीस तोड वाटली त्याला. पण ते दादा आठवलं आणि पुन्हा त्याच्या त्या बंद कप्प्यात भूकंपाचे धक्के जाणवले. तुझ्या आईच्या अंगात काय वारं येतं का? सगळं ठीक चाललं होतं ना, मग हे मधेच काय लग्नाचं? असं बोलायचं होतं मला. चार्ली एका दमात बोलून मोकळा झाला तेव्हा कुठे ते बोट खाली आले. झालं ते झालं, आता काय करायचं ते बोल. तुमचे बॉस आहेत कुठे? परीने आपली नखं कुरतडत विचारलं. आता तिला पण टेन्शन आले होते. बॉस आउट ऑफ सिटी गेले आहेत. त्यांच्या फॅमिलीसोबत असताना त्यांना डिस्टर्ब केलेले नाही आवडत त्यांना. चार्ली कानाला फोन लावत बोलला. आता काही करून जे झालं त्याची खबर त्रिलोकपर्यंत पोहोचवायची होती. फॅमिली म्हणजे तुमच्या बॉसचं लग्न नाही ना झालं? घरवाली बाहेरवाली असा काही सीन नाही ना? असं असेल तर लक्षात ठेवा, सोडणार नाही त्यांना. माझ्या ताईसोबत काही वाईट केलं ना तर मी काय करेल सांगता येत नाही. परीच्या मनात लगेच नको ती शंका आली.
चार्ली तर डोळे फाडून तिला पाहत होता. किती ओळखत होती ती त्रिलोकला, तरी त्याला सोडणार नाही म्हणून धमकी देत होती. मनातच तिच्या हिमतीला दाद दिली त्याने. पण आता जास्त वेळ थांबून त्याला चालणार नव्हतं. विषय दुसरा असता तर आत्ताच जाऊन त्या आरोहीच्या नाजूक आईला उचलून आपटलं असतं. पण नाही, इथे बॉसच्या आदेशाशिवाय काहीच करता येत नव्हतं. ओ, बॉस अजून तरी सिंगल आहे. फॅमिली म्हणजे फक्त बायको येतं का? जा तुम्ही, आता मला सांगितलं ना, मी पाहून घेतो. तो नकारार्थी मान हलवत तिथून निघाला. जॉन कॉल घेत नव्हता म्हणून काळजी वाटत होती. तुम्ही काहीच नाही केलं आणि माझ्या ताईचं लग्न झालं तर? परीने पुन्हा कपाळावर आठ्या पाडून विचारलं. तर त्यांच्या लग्नात तुला बुंदी वाढायला येईल. जाऊ आता? त्याने एक रागीट लूक तिला देऊन सरळ गाडीत जाऊन बसला. पण दादा, तुमचा नंबर तरी द्या. काही असेल तर कॉल करायला बरं पडेल. परी पुन्हा त्याला अडवत बोलली. पण आता ते दादा त्याला खूप जास्त झालं होतं. कुठेतरी दूर पळून जावं असं वाटत होतं. नाहीतर हिला आत्ताच ओरडून सांगावं की बाई, सय्या बनायचं स्वप्न होतं पण तू तर भैया बनवून मोकळी झाली. पण नाही, तिच्यावर ओरडता नाही आले. पाहत राहिला त्या सुंदर चेहऱ्याकडे तो. पाहत असंच आयुष्य निघून जावं असं वाटलं त्याला. पण नाही, हे सुख त्याच्या नशिबात नव्हतंच. रंगीत पोपट! एक अतिउत्साही आवाज आला आणि त्याला पुन्हा त्या आवाजाने धाडकन जमिनीवर आणून आपटलं. हाय. माया हसतच त्याला पाहत होती. रंगीत पोपट? परीने खूप विचित्र एक्सप्रेशन्ससोबत त्या दोघांकडे पाहिलं. माया हसत लाजत होती तर चार्ली ऑकवर्ड हसत होता. हा हा नंबर, मी जातो, मला काम आहे. चार्लीने पटकन आपलं कार्ड परीकडे देत गाडीत जाऊन बसला. माया त्याला आवाज देत होती पण त्या आगाऊ पोरीकडे त्याने अजिबात पाहिलं नाही. सुसाट वेगाने निघून गेला. अहो ऐका ना गडे. माया हात झटकत लाडात बोलते. ही बहुतेक त्या रंगीत पोपटाला रंगीत करून राहणार बहुतेक.
Do you like this guy? परीने साशंक नजरेने पाहत विचारलं. हम्म. लाजून इतकंच बोलली आणि निघून गेली. परीने डोळे फिरवले आणि आपल्या कामाला लागली. काही करून तिला हे लग्न थांबवायचं होतं. त्या मयूरबद्दल काही माहिती मिळते का ते पाहणार होती. इकडे चार्ली आता बराच घाबरला होता. त्याची नजर असून इतकी मोठी गोष्ट त्याला कळली कशी नाही हेच त्याला कळत नव्हतं. हॅलो, अरे फुकण्या, किती वेळ कॉल करतोय, कुठे उलथला होता? जॉनने फोन पिक केल्या केल्या हा रंगीत पोपट बरसला त्याच्यावर. Don't shout on me, I will kill you. त्याच्या बॉसशिवाय कोणी ओरडलेलं त्याला आवडत नव्हतं, म्हणून सरळ त्याला ओरडू नको नाहीतर मारून टाकेल बोलला. तू काय, मीच मला गोळ्या घालून घेतो हवं तर. आता जर बॉसला इथे काय झालं हे कळलं नाही तर आपल्याला तेच करावं लागेल. त्रिलोकचा राग आठवून चार्ली घाबरून बोलला. Any problem? John त्याच्या आवाजातील भीती ओळखून बोलला. चार्लीने जितक्या लवकर होईल तितक्या लवकर त्याला सगळं सांगून टाकलं. जॉन काही उत्तर देण्याआधीच कॉल कट करून त्या तप्त रेगिस्तानकडे पळाला. त्रिलोक, जो या पृथ्वीतलावर कोणाला घाबरत नाही, ज्याच्यासाठी अशक्य असं काहीच नाही, जो हवं ते सहज मिळवू शकतो, जो नक्की आहे कसा हे आजपर्यंत कोणी ओळखू शकलं नाही, असा त्रिलोक सध्या त्या राजस्थानच्या तप्त वाळूत शर्टलेस त्या दूरवर पसरलेल्या वाळवंटात आपले दोन्ही हात पसरून डोळे बंद करून पडून होता. ना ती गरमी जाणवत होती ना त्याला काही त्रास होत होता. सध्या एकांत गरजेचा होता. कोणाशी न बोलता तो तसाच पडून होता. बहुतेक त्या वाळूपेक्षा त्याच्या आत असलेली गरमी जास्त होती. ही वाळू त्याला मायेचा स्पर्श देत असावी म्हणून की काय त्या वाळवंटाच्या कुशीत पडून होता तो. ते वाहणारं वारं सध्या त्याच्यासाठी अंगाई गीत असल्यासारखं वाटत होतं. बॉस. त्याच्या एकांतात जॉनने येऊन व्यत्यय आणला होता. बिचारा त्या उन्हात लाल झाला होता. घामाच्या धारा वाहत होत्या.
त्रिलोकने काहीच प्रतिसाद दिला नाही. त्या तप्त वाळूत जणू कोणती तपस्या करत असावा इतका शांत आणि संयमी वाटला तो. बॉस, ते आरोही मॅडम. बास. आरोहीचं नाव ऐकलं आणि तो लगेच पलटला. आत्ताही त्या वाळूत त्याला थंडा थंडा कूल वाटावं असं रिलॅक्स वाटला त्या जॉनला तो. What happened? त्याने आपली नजर रोखत विचारलं. त्याच्या खूप अमूल्य वेळेत या जॉनने येऊन त्याची तपस्या भंग केली असावी असे रागीट एक्सप्रेशन्स होते सध्या त्याच्या चेहऱ्यावर. आता कामाची गोष्ट नसेल आणि फालतू गोष्ट असली तर याच वाळवंटात तो जॉनला गाडणार हे नक्की. बॉस, येत्या 2 दिवसात मॅमचं लग्न आहे, जॉनने घाबरून सांगून टाकलं. तसा तडक उठला तो. उठला तसं एक वाळूचं वलय त्याच्या बाजूला तयार झालेले जाणवलं. जणू त्या रेतीलाही त्याचं असं सोडून जाणं आवडलं नव्हतं. सगळं सांगायचं, त्याने अंगात शर्ट चढवत आपल्या करारी आवाजात सांगितलं. अर्धवट माहिती ऐकून तो कोणतीच ॲक्शन घेणार नव्हता. झप झप पाऊल टाकत तो त्या गरम रेतीत चालत होता. जॉन आपल्या घामाच्या धारा पुसत त्याच्या मागे धावत होता. जॉनने त्याला चार्लीने सांगितलं ते सगळं सांगून टाकलं. चालता चालता त्याचे एक्सप्रेशन्स पाहत होता जॉन, पण चेहऱ्यावरची साधी एक रेषही हलली नव्हती. सांगून झालं तसं त्याने त्रिलोककडे पाहिलं. त्याला वाटलं आता तरी तो त्या मयूरला उडवण्याची अनुमती देईल, पण नाही, काहीच बोलला नाही. लग्न करायचं आहे तर तिला. ठीक आहे, करू दे लग्न. आपल्याकडून तिला लग्नाचं गिफ्ट पाठवायची सोय करा, त्याने अगदी शांत आवाजात जॉनला सांगितलं. आता जॉनला अटॅक यायची वेळ होती. डोळे विस्फारून तो त्या समोर चालणाऱ्या माणसाला पाहत होता. आपल्याच गर्लफ्रेंडच्या लग्नात गिफ्ट पाठव म्हणून सांगत होता. काहीच वाटलं नसेल का याला? अजिबात घाई करत नव्हता इथून जाण्याची. बहुतेक त्याला 2 दिवस इथे लागणार होते. तिच्यासाठी त्याच्या प्लॅन्समध्ये काहीच बदल करणार नव्हता. उद्याशिवाय इथून तो जाणार नव्हता हेच त्याच्या बोलण्यातून कळत होतं. आता हो बोलावं की नाही हेच त्या बिचाऱ्या जॉनला कळत नव्हतं. खरंच त्याच्यासोबत राहणं खूप अवघड होतं.
Boss, may I ask you a question? जॉनने होती नव्हती सगळी शक्ती एकवटून विचारलं. त्याला प्रश्न विचारायची सोय नव्हती तरी आज त्याने ती रिस्क घेतली होती. Go ahead. चालतच त्याने विचार म्हणून बोलला. Do you love Aarohi ma'am? आरोहीवर प्रेम करतो का विचारत होता जॉन. तसा त्रिलोकने आपल्या ओठांचा कोपरा उडवला. She is mine. I love her more than the stupid inspector's life. त्या इन्स्पेक्टरचा जीव त्याच्यासाठी काहीच नाही हे सांगत होता. बाबा किती कन्फ्यूज करतो. प्रेम आहे बोलतो, ती तुझीच आहे पण बोलतो आणि जात पण नाही. लग्नाचं गिफ्ट पण पाठवणार आहे. नक्की करणार काय आहेस? लई अवघड विषय आहे बाबा तुझा. जॉनने तर आपलं डोकंच खाजवलं. काहीच कळत नव्हतं. लई गुंतागुंतीचा विषय होता हा आपला बॉस असं वाटलं. अजीब माणूस आहे कळलं असं वाटलं की अजून विचित्र वागतो. जाऊ दे, आता पुढे काय होतं बघू. आजचा भाग कसा वाटला हे सांगायला विसरू नका. कथा आवडत असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. आता निरोप घेते. धन्यवाद.